नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे मनोगत तसेच त्यांची यशाची yashogath नेहमीच ऐकत असतो. तसेच आज आपल्याबरोबर शुभांगी अहिरे, जी भूमी अभिलेख या पदासाठी तिची ओळख झालेली आहे आणि तिचं हे सिलेक्शन नेमकं कशा पद्धतीने झालं, त्यासाठी तिने किती अभ्यास केला, कसा अभ्यास केला, तिच्या यशामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे आणि तिच्या यशाची yashogath आपण तिच्याचकडून ऐकूया. हॅलो शुभांगी, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
तू आत्ताच भूमी अभिलेखची एक परीक्षा पासआउट झाली, काय सांगशील बरं त्या पदाबद्दल?
हे एक सिव्हिल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट येतं. माझं सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे, तर मग त्या परीक्षेमध्ये मी पास झाली. भूमी अभिलेख हे डिपार्टमेंटचं नाव येतं आणि भूकर मापक ही प हे येते, पद येतं.
बरं, किती जागांसाठी परीक्षा होती बरं?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक हजार जागा होत्या आणि आपल्या नाशिक डिव्हिजनसाठी एकशे त्रेसष्ट जागा होत्या.
एकशे त्रेसष्ट. त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज वेगवेगळ्या जागा असतील.
हो.
फिमेलमध्ये किती जागा होत्या?
एस सी फिमेलमध्ये चार जागा होत्या, त्यामध्ये माझं नाव तिसरं आहे.
बरं, म्हणजे ज्यावेळेस आपण जागा कमी असतात त्यावेळेस बऱ्याच वेळेस फॉर्म भरण्याचं टाळतो, पण कमी जागेवर सुद्धा आपण ज्यावेळेस धाडस करतो आणि आपला अभ्यास जर चांगला असेल तर नक्कीच यश मिळू शकतं, हे तुझ्याकडून शिकायला मिळेल.
कमी असतात. फॉर्म भरत. हो. हो, नक्कीच.
बरं, तर शुभांगी, तुझी कौटुंबिक पार्श्वभूमी आणि स्वतःची एक थोडक्यात ओळख जी आहे ती आमच्या जाणकारांना नक्कीच ऐकायला आवडेल, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या मार्गामध्ये जे अडथळे येतील ते ते क्रॉस करण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील असतील. काय सांगशील तुझ्याबद्दल आधी?
मी शुभांगी अहिरे. माझं कॉलेज सिव्हिल इंजिनिअरिंग या फील्डमध्ये झालं आहे. मी संदीप फाउंडेशन इथे माझं डिग्री आणि डिप्लोमा दोन्ही यांचं शिक्षण घेतलं आहे.
ओके
कोविडमध्ये पासआउट झाल्यामुळे माझं जवळजवळ एक वर्ष घरीच गेलं. त्यानंतर खूप साऱ्या शोधातून एक नोकरी मिळाली. त्या नोकरीला मी तीन महिने गेली आणि तीन महिन्यानंतर ती सोडून क्लास जॉईन केला आणि त्या क्लास क्लासचाच एक फळ म्हणून आज माझ्या हातात जी पोस्ट आहे ती आहे. घरामध्ये पप्पा, मम्मी आणि मोठा भाऊ आणि मी असे चार व्यक्ती असतो. आणि वडील हे कामगार आहेत सातपूरला कंपनीमध्ये.
ओके.
मम्मी ही घरकाम करते आणि भाऊ पण अंबड एम I D सीमध्ये मेकॅनिकल इंजिनियर या म्हणून काम करतो.
ह्या पदावर पदाची परीक्षा देताना असेल किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना, बऱ्याच वेळेस स्पर्धा परीक्षेचा अभ्यास म्हटलं तर अनेक घरांमधून बऱ्यापैकी विरोधही असतो. तुझ्या बाबतीत असं कधी घडलं का?
जॉब सोडून क्लास करणं तेव्हा एक थोडीशी होती घरच्यांकडून नाराजी की जॉब मिळाला आहे मग जॉब कर, क्लास नको करू. तर मग तेव्हा केला त्यांनी सपोर्ट, थोडंसं दाखवलं नाराजी, पण मग नंतर सपोर्ट केला. मग ते पूर्ण झाल्यानंतर मग क्लासला नंतर त्यांचा पूर्णपणे सपोर्ट होता.
सपोर्ट होता. म्हणजे घरच्यांचाही तुला, घरच्यांमध्ये सगळ्यात जास्त सपोर्टिव्ह जे म्हणतो आपण की बाकीच्यांनी जरी विरोध केला तर कायमस्वरूपी एक व्यक्ती असतं घरातलं की आपल्या बरोबर नेहमीच असतं, असं कोण होतं बरं?
आई आणि वडील दोन्ही होते. हो, चांगला हो सपोर्ट भावाचाही होता, पण मग ते मध्ये मध्ये असतं ना, भाऊ त्रास देतो तसं चालूच असतं.
दोन्ही होते. दोघांचा चांगल्या बऱ्यापैकी सपोर्ट होता तुला. बरं. त्रास देतो. भावा बहिणींचं भांडण तर नेहमीच असतं, पण तुझं यश मिळाल्यानंतर नक्कीच भावाला आनंद हा झालाच असेल.
हो. हो, आनंदच झाला. हो, आनंद झाला.
बरं, ह्या परीक्षेचा अभ्यास तू कधीपासून सुरू केला होता बरं?
अभ्यास म्हणजे जसं लोक लायब्ररीमध्ये दहा तास बसतात तसा अभ्यास करण्याची गरज पडली नाही. म्हणजे माझा क्लास सुरू झाला पंधरा फेब्रुवारीला आणि संपला पंधरा ऑगस्टला आणि माझा हा पेपर नोव्हेंबरमध्ये होता. म्हणजे जास्त अभ्यास करण्याची गरज अशी पडली नाही.
म्हणजे कमी दिवसात तुला यश जे आहे ते लवकर मिळालं
म्हणजे रे हां सात हां मिळाला. म्हणजे रेग्युलर क्लास करण्याचा फायदा होतो हे मला दिसतं इथे.
दिसतंय. ह्या पदाची जी ओळख आहे, म्हणजे ह्या पदावर ह्या क्षेत्रामध्ये ऍड आलेली आहे किंवा ही परीक्षा मला द्यायची आहे, हे तू म्हणजे कोणाकडून समजलं तुला?
मी तेव्हा डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये ही ॲड आलेली, तेव्हा मी जॉबला होती. मग टेलिग्राम किंवा ग्रुप फ्रेंड सर्कलमधून समजलं, तेव्हा मी फॉर्म भरलेला आणि जॉबवर असल्यामुळे मनात हे नव्हतं की सिलेक्शन होईल, पण मग त्यानंतर क्लास आला आणि मग क्लासमुळे माझं सिलेक्शन झालं असं म्हणता येईल. म्हणजे मनात नव्हतं.
बरं, म्हणजे वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनल असेल, युट्यूब चॅनल असेल, यामार्फत तुला ह्या परीक्षेची माहिती जी आहे ती मिळत गेली.
हां, चॅनल असेल, हां चॅनल असेल माहिती मिळाली.
कारण तू बँकिंग क्षेत्र असेल, Police Bharati असेल, ह्या सगळ्याच परीक्षा जवळपास देत होती आणि त्याच्यात ह्या पदाचं तुझा लवकर सिलेक्शन जे आहे ते झालेलं आहे.
असेल, Police Bharati असेल, परीक्षा ते
काय भूमी अभिलेख याच्याशी रिलेटेड काय तुला सांगता येईल अजून?
भूमी अभिलेख यामध्ये जमीन मोजणीचं काम असेल आपल्याला आणि प्रत्येक तालुका स्तरावर त्यांचं ऑफिस असणार आहे. मग कोणत्या तालुक्यामध्ये जाऊन काम करावं लागेल यासाठी मी आहे उत्साहित याबद्दल.
उत्साही आहे.
पण असं काही आहे का की मला अमुकच शहर किंवा ठिकाण मिळालं पाहिजे किंवा कुठेही जाऊन जॉब करायची तयारी?
कुठे जाऊन जॉब करायची तयारी आहे, पण मग एक असतं ना की नाशिक मिळालं तर बरं होईल.
नाशिक मिळालं तर उत्तम आहे.
हो हो हो.
बरं, तुझ्या आता बोलण्यात मी दोन तीन वेळेस ऐकलं की ते क्लास केल्याचा फायदा झाला.
फायदा झाला.
तू आता क्लास कधीपासून जॉईन केला होता?
पंधरा फेब्रुवारीला आपली बॅच चालू झालेली.
बरं, कुठे क्लास केला तू?
आपल्या स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये बार्टीच्या बॅचमध्ये.
स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये क्लास केला, बार्टीच्या बॅचला अभ्यास केलेला आहे.
हां.
म्हणजे जवळपास तू एक पूर्ण सहा महिन्याची जी बॅच आहे ती बॅच पूर्ण केली आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुला असा एखादा विषय खूप अवघड वाटला, सोपा वाटला किंवा या परीक्षेसाठी त्या विषयांचा कशा पद्धतीने उपयोग झाला बरं तुला?
हं, पूर्ण केली. हां, क्लासमधले तीन म्हणजे ॲप ॲप्ट रिझनिंग आणि मराठी या दोन विषयांचा मला खूप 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 मदत झाली. आणि ॲप्ट रिझनिंगमध्ये तर पन्नासपैकी मला अठ्ठेचाळीस मार्क मिळाले.
गुड.
म्हणजे टोटल एकशे शेहेचाळीस स्कोअरमध्ये अठ्ठेचाळीस तर ॲप्ट रिझनिंगचेच होते. त्यामुळे निखिल चिल्लावर सर यांची खूप खूप मनापासून मी आभारी आहे. त्यानंतर मराठीसाठी आपल्या ह्याच मॅडम <laughs> अर्चना मॅडम यांनी खूप खूप मार्गदर्शन केलं, याचाही फायदा तिथे जाणवला. आणि बाकी मग चालू होता अभ्यास.
चालू होता. काय अजून या जर्नीमध्ये तुला काय काय मुला मुलांसाठी काय सांगता येईल बरं अजून?
क्लास करायला पाहिजे, असं नाही की क्लास केल्यानेच यश मिळेल, पण मग एक योग्य डायरेक्शनसाठी किंवा आपल्याला काय करायला पाहिजे हे समोरचा आपला आपल्यापेक्षा चांगलं सांगणारा असेल तर यश लवकर मिळू शकतं. मग असे मार्गदर्शन करणारे लोक आयुष्यात पाहिजे.
प्रत्येकाच्या यशामध्ये आपण म्हणतो की कोणीतरी रोल मॉडेल असतं, मग ती फॅमिली मेंबर असेल, समाजामध्ये असेल, बहीण भाऊ असतील किंवा कोणी फ्रेंड सर्कलमधूनही एखादं असतं किंवा क्रीडा क्षेत्रातलं सुद्धा कोणीतरी एक रोल मॉडेल असतं.
रोल मॉडेल.
असं तुझ्यासमोर कोण रोल मॉडेल होतं?
मी जेव्हा अभ्यास म्हणजे क्लास चालू झाला त्यानंतर काही जवळचे मित्रमैत्रिणी वाढत गेले तेव्हा कळायला लागलं की अभ्यास कसा केला पाहिजे. तसे आहेत काही मित्र, त्यांच्या त्यांना बघून मी अभ्यासाला सुरुवात केली. मग त्यामुळे आज हे यश आहे असं म्हणता येईल.
अभ्यास करत असताना तुला अशा काही अडचणी, अभ्यास करत असताना किंवा परीक्षा देताना
हो, काही अडचणी म्हणजे भीती वाटायची, म्हणजे आधी नव्हती वाटत, पण जेव्हा कम्प्युटर स्क्रीन समोर बसली त्यानंतर भीती वाटायला लागायची. पण मग नंतर आता ठीक वाटतं, आता नाही वाटत, आता भीती नाही वाटत.
भीती नाही वाटत? म्हणजे इथून पुढे अजून मोठं टार्गेट जर घ्यायचं म्हटलं तर नक्कीच घेऊ शकते.
हो.
परीक्षेचा दिवस कसा होता बरं?
परीक्षेचा दिवस एकोणतीस फेब्रुवारी सॉरी एकोणतीस नोव्हेंबर तारीख होती आणि दुपारी पेपर होता. मग मी केली तयारी वगैरे करून. असं बर्डन नव्हतं की आपल्याला येईल नाही येईल, कारण विषय सगळे ओळखीचे होते. त्यामुळे मग ठीक ठीक तयारी झालेली, तिथे बसली आणि जवळजवळ दोन तासाचा पेपर असतो तो माझा दीड तासाच्या आत पूर्ण झालेला. ही गोष्ट मी नंतर सरांना पण सांगितली, तेही हसत होते की एवढी घाई नाही करायला पाहिजे, पण मग आलं, झालं.
झालं. आणि परीक्षा झाली त्याच्यानंतर किती दिवसांनी बरं निकाल जाहीर झाला?
अ,
मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल पंच्याहत्तर हजार सरळसेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक जून ते पंधरा ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल पंच्याहत्तर हजार पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जानेवारीमध्ये रिझल्ट आलेला, तिथेच मग आपल्या एस सीच्या चार जागा होत्या, माझं नाव तिथे चौथं येत होतं. आणि मग त्याच दिवशी घरी सांगितलं, रडलो वगैरे, आनंद झाला, बरंच काही त्याच दिवशी झालेलं मग.
त्या दिवशी झालं.
हो.
निकालाचा दिवस, निकालाच्या दिवशी घरचं वातावरण कसं होतंय?
नाही, घ निकालाच्या दिव- म्हणजे आधीच आमचं सगळं झालेलं ना, रडणं बोललीच मी जसं.
हा,
मग निकालाच्या दिवशी फक्त वाट बघणं चालू होतं. मग निकाल लागला, पेढे वगैरे घेतले आणि मग ते थोडं थोडं डोळ्यातलं पाणी लपवत लपवत आनंद व्यक्त झाला सगळ्यांचा.
त्यांचा आनंद व्यक्त झाला. या अ, अभ्यास करत असताना किंवा तुझं क्षेत्र जे आहे, आता बीई केलं, बीई केल्यानंतर बरेच विद्यार्थी लगेचच जॉबच्या सर्चिंगमध्ये असतात. म्हणजे बीई झालेला विद्यार्थी आणि लगेचच तू डायरेक्ट कॉम्पिटेटिव्ह एक्झामकडे कसं काय डायरेक्ट डायव्हर्ट झाली?
नाही, इच्छा आधीपासून होती. माझा डिप्लोमा झाला तेव्हापासून मी एक्झाम देत होती.
हम्म.
तेव्हा पण मग स्कोर खूप कमी यायचा असं नव्हतं, थोड्यावरून मार्क्स जायचे.
हम्म.
मनात हे होतं की मी करू शकते, मग त्यामुळे मग तो डिसिजन घेतला की आपण करूया.
करूया.
हां.
अ, ह्या परीक्षेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या परीक्षा दिल्या?
मी सिव्हिलमध्ये बऱ्याचशा एक्झाम दिल्या आहेत. पी डब्ल्यू डीची दिली आहे, आता एम पी एस सीची तयारी चालू आहे.
गुड.
सिव्हिलमध्येच एक्झाम देते, बाकी एक्झाम फोकस, हां, फोकस सिव्हिलमध्ये.
बाकी एक्झाम. बरं. असं अभ्यास करत असताना असं एखाद्या विषयाचं खूप जास्त बर्डन किंवा या अभ्यासामध्ये एखादा विषय खूप जास्त आवडला आणि एखादा विषय डायरेक्टच आवडला नाही, असं कधी झालं का?
हो, नॉन टेक म्हटलं तर ॲप्ट रिझनिंग खूप आवडायचं आणि हे इतिहास भूगोल हे वाचायचा खूप कंटाळा आहे, अजून पण कंटाळाच आहे, पण मग ठीक आहे, होत आहे, थोडं थोडं कव्हर होत आहे.
होतंय, थोडं थोडं केलं तर कव्हर होतंय.
हां, कव्हर होत आहे.
ह्या पदावर काम करत असताना आता तुझी लवकरच जॉईनिंग असेल आणि ते करत असताना इथेच थांबायचं का इथून पुढचाही प्रवास जो आहे तो तुला चालू ठेवायचा आहे की वेगवेगळ्या एम पी एस सीच्या परीक्षा, Upsc पर्यंतचा टार्गेट तुला घ्यायचं आहे, असं काही इच्छा?
इच्छा म्हणजे त्या पदावर म्हणजे त्या मार्गावर चालायला आधीच सुरुवात झाली. आताच राज्यसेवेचा पेपर दिला मी, मार्क्स जरा कमी आले, पण ठीक आहे, सुरुवात तर केली, म्हणजे सोडून नाही दिलं, सुरुवात चालू होती, अभ्यास पण चालू आहे, आता पण अभ्यास चालूच आहे.
गुड, चालू आहे.
हो.
म्हणजे ह्या पदावर काम करत असताना डायरेक्ट स्टॉप न होता इथून पुढे सुद्धा तो प्रयत्न नेहमीच चालू राहणार आहे.
हो का? हो.
अजून तुला काय सांगावं असं वाटेल आपल्या श्रोत्यांना?
त्यांना श्रोत्यांना हे सांगेल की क्लास क्लासचा फायदा होतो. मार्गदर्शक असेल तर फायदाच होतो. असे नाही की वेळ वाया जातो. की दिवसातले चार तास तुम्ही क्लास करत असाल आणि मग बाकी वेळ अभ्यास नसेल होत, तर याची खंत न वाटू देता तुम्ही जो चार तास देतात ना तुम्ही क्लासमध्ये, तो पण अभ्यासच असतो. हे तुम्हाला खूप नंतर कळतं. मग हे आधी कळून घेण्यासाठी तुम्ही काहीतरी दुसऱ्याचं ऐकू शकतात, म्हणजे दुसऱ्याच्या अनुभवावरून शिकणं, मग हे तुम्ही यातून घेऊ शकतात. आणि बरेच ठिकाणी हे बोललं जातं की प्रयत्नांती परमेश्वर, दिसतो तुम्हाला परमेश्वर, पण प्रयत्नांती यश प्राप्ती हे एक मोठी गोष्ट आहे. तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्हाला यश नक्की मिळेल.
धन्यवाद. तुझं खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you madam.
याच्यापेक्षा खूप चांगल्या पदावर तुला बघण्याची अजूनही म्हणजे खूप उच्च पदावर बघण्याची इच्छा आहे. म्हणजे हे जे यश आहे हे तू खूप कमी दिवसात मिळवलेलं आहे. असाच अभ्यास जर कायमस्वरूपी चालू ठेवला तर नक्कीच M P S C मधली सुद्धा तू चांगली जागा जी आहे, चांगल्या पदावर तू नक्कीच कार्यरत होऊ शकते. असाच तुझा अभ्यास इथून पुढे सुद्धा चालू ठेव आणि त्या अभ्यासामध्ये वेळोवेळी तुला काही मदतीची गरज असेल किंवा एक फ्रेंड काही जे परीक्षेसाठी उपयोगी साहित्य असेल किंवा माहिती असेल ती नक्कीच Spectrum Academy तुझ्यासाठी नेहमी तत्पर असणार आहे. इथून पुढे सुद्धा तू नक्कीच अकॅडमीच्या संपर्कात राहशील. तर विद्यार्थी मित्रांनो, शुभांगी आहिरे हिची जी yashogath आहे ही थोडक्यात तिने आपल्यासमोर मांडलेली आहे. तिच्या या यशाबद्दल पुनश्च एकदा Spectrum Academy तर्फे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
Thank you madam.
नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणा कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष आ व्यक्तिविशेष.